नमस्कार सत्यमेव न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत ऊस दरासाठी माजलगावमध्ये होणार बेमुदत रास्ता रोखो खूप झाले राजकारणासाठी आता शेतकरी बापासाठी आंदोलनाची तीव्रता शिगेला दोन हजार चारशे त्रेचाळीस रुपयांच्या दराविरोधात शेतकऱ्यांचा प्रचंड रोष बीड जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांनी प्रचलित कायद्याप्रमाणे साडे नऊच्या उतार्यावर उसाला दोन हजार चारशे त्रेचाळीस रुपये प्रति टन दन देण्याचा निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे हा दर उत्पादन खर्च मजुरी वाहतूक खत पाणी खर्च याला न्याय देणारा नसल्याने हा दर शेतकऱ्यांवर अन्याय करणारा असल्याची भावना जिल्ह्यात उसळली आहे याच पार्श्वभूमीवर युवा शेतकरी संघर्ष समितीने गेल्या महिन्याभरापासून सुरू केलेल्या आंदोलनाला जिल्ह्याभरातून जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे आज चोवीस नोव्हेंबरला माजलगावमध्ये बेमुदत रास्ता रोको गावागावातून शेतकऱ्यांची उत्स्फूर्त तयारी झाली असून माजलगाव येथील वसंतराव नाईक चौकात आज चोवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता होणाऱ्या बेमुदत रास्ता रोकोच्या आव्हानाला गावागावातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे प्रत्येक गावातील प्रार्थना स्थळावरून आंदोलनाचा पुकारा सुरू असून शेतकरी मोठ्या संख्येने या आंदोलनासाठी सज्ज होत आहेत आतापर्यंत पन्नास गावांनी टायर जाळून दोन हजार चारशे त्रेचाळीस रुपयांच्या ऊस दराचा जोरदार निषेध केला आहे गावागावात जनजागृतीसाठी ऑडिओ क्लिप्स वाजवणाऱ्या गाड्या तसेच मोठे बॅनर्स लावून आंदोलनाची तयारी वेगाने सुरू आहे तोडगा निघाला नाहीतर क्रशिंग बंद ऊस पुरवठा पूर्णतः रोखण्याचा इशारा शेतकऱ्यांनी स्पष्ट दिला आहे दरात योग्य वाढ न झाल्यास ऊसाचे क्रशिंग बंद केले जाईल कारखान्याकडे जाणारा ऊस पुरवठा पूर्णपणे थांबवण्याची तयारी आहे शेतकऱ्यांच्या या भूमिकेमुळे कारखानदार आणि प्रशासनावर मोठा दबाव निर्माण झाला आहे ऊस दराचा संघर्ष निर्णायक टप्प्यात बीड जिल्ह्यातील ऊस दराचा प्रश्न आता अत्यंत गंभीर व निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे शेतकरी युवक ऊसतोड मजूर यांचा एकत्रित लढा अधिक भक्कम होत असून न्याय्य ऊस दर हा नारा जिल्हा पातळीवर घुमत आहे आज चोवीस नोव्हेंबरचा रस्ता रोको बीड जिल्ह्यातील ऊस दर संघर्षातील ऐतिहासिक आणि निर्णायक ठरण्याची चिन्हे दिसत आहेत ऊसतोंड ऊसतोड कामगारांचाही पाठिंबा कोयता बंदचे आव्हान ऊसतोड कामगार संघटनांनी देखील या संघर्षात उघड पाठिंबा जाहीर केला आहे त्यांनी ऊसतोड मजुरांना आव्हान केले आहे उद्या कुठेही ऊसाला कोयता लागू नये ऊस वाहतुकीची वाहने रस्त्यावर उतरू नयेत जमाव अनियंत्रित होऊ नये यासाठी युवा शेतकरी संघर्ष समितीकडून शिस्त आणि संयमाने आंदोलन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा आता पहिल्यापासून आमची हीच आहे की ऊस जाहीर करा यासाठी ही संयुक्त या दिवशी संयुक्त संघटनाला सर्व बैठक घेऊन युवा संघर्ष समितीच्या या बॅनर खाली आम्ही सगळे एकवटलेलो शेतकरी आणि इथं कोणता नेता नाही ने ने पुढारी नाही आणि हे आज आंदोलन हे सर्व जन आंदोलन हे शेतकऱ्यांनी उभारलेले रस्ता रोको त्याच्यात एकच मागणी की तालुक्यातील सर्व कारखान्याने गुळवी धाडकन ऊस जाहीर करा तुमचा कळवळा किती हे शेतकऱ्याप्रती एकदा दाखवा यासाठी हे आंदोलन उभा केलं होतं हा रस्ता रोको Opa, que alota. आम्ही एक तारीख घेतलेली प्रशासनाकडून आम्हाला तारीख चोवीस देत होते कारण की सध्या चे इलेक्शन लागल्याप्रमाणे सगळे व्यस्त प्रशासन या ठिकाणी दे ती देत होते आम्ही आम्हाला मान्य नसून आम्ही हा राष्ट्रवाको लांबवण्यात आला आणि आम्ही उठण्याच्या भावनेत कोणी शेतकरी नसल्यामुळे त्यांच्याकडून ते आम्ही येत्या चौदा तारखेची बैठक घेतली ती चौदा तारीख सर्वांना जाहीर केली जाईल आणि जाहीर केलेली हा प्रशासन नायब तहसीलदार साहेबांनी स्वतः ही तारीख जाहीर केली आणि त्या तारखेच्या त्या मिटिंगच्या आधारे सर्व शेतकरी ज्यांना जे मोदच्या सहभागीला असतील नसली ही लाईव्ह मिटिंग असेल त्यात काय तोडगा पाडण्याचा निर्णय आणि जायचं जे काय होणार ते सर्वांच्या साक्षीने समोर होणार काही शेतकरी बांधवांचं आम्ही आंदोलन करत आहोत आतापर्यंत माजलगाव मतदारसंघामध्ये कोणत्याही कारखान्यानं ऊसाचा दर जाहीर केलेला नाही म्हणून त्यांनी दर जाहीर करावा अशा मागणीला घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत एकीकडं जर बघितलं निसर्गानं शेतकऱ्याला मारलेलं आहे अतिवृष्टीमुळे शेतकरी परेशान झालेला आहे शेतकऱ्याची मदत आणखी शेतकऱ्यांना मिळाली नाही आणि दुसरीकडं या माजव मतदारसंघातील नाही तर जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या उसाचा भाव जाहीर करावा या मागणीसाठी आम्ही रास्ता रोको करत आहोत जर भाव जाहीर लवकर नाही केला तर याच्याही पेक्षा उग्र आंदोलन आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये करू आमची एवढीच मागणी आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं चौतीसशे पस्तीसशे सदोतीसशे भाव आहे त्या धर्तीवर आपल्या जिल्ह्यामध्ये पण भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे आणि हा भाव देऊन शेतकऱ्यांना न्याय देवा एवढीच अपेक्षा आमची युवा शेतकरी